मित्रांनो, सध्या आता जे काही पुढची अमावस्या येणार आहे ती म्हणजे आता पोळ्याची अमावस्या येणार आहे आणि पोळ्याची अमावस्या सगळ्यात घातक बोंडअळीसाठी मानल्या जाते. जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असेल तर आपल्याला त्या अमावस्येमध्ये ज्यावेळी आपण फवारणी करतो, साधारणतः तुम्ही पोळ्याच्या अमावस्येच्या आधी एक तर तीन चार दिवस आधी फवारणी करता किंवा त्याच्यानंतर करता, परंतु ज्यामध्ये आपल्याला औषधी घेतो त्यामध्ये आपल्याला एका कडू औषधीचा वापर करायचा आहे. कारण कडू औषध जर तुम्ही घेतलं तुम्हाला कापूसमध्ये जे काही बोंडअळी अंडे घालते ते मारण्यासाठी हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. तर ते कुठलं घ्यायचं आहे, तर तुम्हाला घ्यायचं आहे कडू सत्व. कडू सत्व घेतल्यामुळे हे झाड जे आहे ते कापूस पिकाचं संपूर्ण झाड जे आहे ते पूर्ण कडू करते आणि कडू केल्यामुळे आपल्याला पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि बोंडअळी जे काही अंडे घालणार आहे त्याला देखील नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. तर ते कसं, हे पूर्ण झाड कडू होऊन जाते. ज्यावेळी मावा, तुडतुडे, पांढरी माशी किंवा अळी हे झाडातला रस शोषायला जाते त्यावेळी त्यांना तो रस जो आहे तो कडू कडू लागतो, त्यामुळे ते झाडावर थांबत नाही, निघून जातात आणि बोंडअळी देखील त्या ठिकाणी अंडे घालत नाही, त्या ठिकाणी कडू.